शारदीय नवरात्रीच्या तुम्हा सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर देवी आई तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच कुलस्वामिनी चरणी प्रार्थना. तर आता बघा घटस्थापना झालेली आहे. आज आहे घटस्थापनेचा तिसरा दिवस आणि बरेच जणांचं घट अजूनही उगवलेले नाहीत. तर घट व्यवस्थित उगवत नाही त्याच्या मागं कारण आहे दोन ते तीन. तर काय होतं, आपण भरपूर असं पाणी घालतो घटाला, जेणेकरून आपला घट पिवळा पडतो किंवा घटाला बुरशी येते. आता सध्या तरी वातावरण सगळीकडेच असं बिघडलेलं आहे, भरपूर असा पाऊस चालू आहे. त्यामुळं ना आपल्याकडे कशी पद्धत आहे, दोन वेळी घटाला पाणी घालायचं. भरपूर असं पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला दोन वेळेस घालायचं असेल तर तुम्ही थोडंसं अगदी चमच्याने किंवा आपण स्प्रे मारतो ना, अगदी तसं स्प्रे केलं तरी चालतं, नाहीतर तुम्ही दोन तीन दिवसातून एकदा घटाला पाणी घातलं तरीही चालतं. आता बघा आपण शेतामध्ये धान्य पेरतो त्यावेळी रोज तरी थोडंच पाणी घालतो आपण, रोज पाणी घालत नाही. आणि शेतामध्ये तर ऊन आणि सूर्यप्रकाश येत असतो व्यवस्थित, घरामध्ये आपल्या ऊन येत नाही किंवा सूर्यप्रकाशही तिथपर्यंत पोचला जात नाही. त्यामुळं मग ते आपलं धन आहे ते कुजलं जातं किंवा बुरशी येते त्याला, आणि जर ते थोडंफार उगवलं तर ते पिवळं पडलं जातं. त्यामुळं आपल्याला काही काळजी घ्यायची आहे की आपण जो घट बसवलेला आहे तर तिथं रोज पाणी घालायचं नाही. जर तुम्हाला घालायची इच्छा असेल, आता काही भागामध्ये काय होतं, जे आता नऊ दिवस उपवास करतात सुवासिनी किंवा काही महिलांचा उपवास असतात नऊ दिवसाचं, हा उपवास आता जेंट्स लेडीज सर्वजणच करतात. पण उपवास केलेली व्यक्ती सकाळ संध्याकाळ फराळ करायच्या अगोदर अगोदर घटाला पाणी घालून घटाला नैवेद्य दाखवला जातो आणि मग जे काही फराळ आहे ते ग्रहण केलं जातं. तर मग काय करायचं, तुमच्याकडे ही तशीच पद्धत असेल तर तुम्ही अगदी चमच्याने दोन चमचे एवढं जरी पाणी घातलं तरीही चालेल. कारण जास्त पाणी आता काय करतात बरेच जण, अगदी तांब्याने किंवा ग्लासनं असं पाणी ओतलं जातं. मग ते पाणी जास्त ति ते पाणी मुरून जायला जास्त तिथं आपल्याकडे जागा नसते किंवा माती आहे ती अगदी चिकट अशी माती होऊन जाते, कारण ते आपण वावरी घेतलेली असते. जास्त पाणी झालं तर मग ते धन कुजलं जातं, ते व्यवस्थित असं उगवत नाही. त्यामुळं अशी काळजी घ्यायची की आपण पाणी अगदी कमी प्रमाणात, माती फक्त ओलसर होईल एवढंच पाणी घालायला पाहिजे. जास्त पाणी अजिबात घालू नका, नाहीतर मग तुमचा घट अजिबात व्यवस्थित येणार नाही. आणि जरी तो थोडाफार आला असेल तरी पण तो पिवळा पडला जातो. सगळ्यांनाच कसं वाटत असतं, आपण जे हे ध धन पेरलेलं आहे ते अगदी भरगच्च असं हिरवंगार उगवावं असं सगळ्यांनाच वाटत असतं. कारण आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की आपला घट जेवढा असा हिरवा आणि दाट उगवेल ना तेवढ्या आपल्या घराची प्रगती होते असं मानलं जातं. त्यामुळे सगळ्यांचीच इच्छा असते की घट हा छानच उगवला पाहिजे. पण आपण अशा काही चुका करतो जेणेकरून आपला घट मग तो पिवळा पडतो किंवा मग त्याला बुरशी येते, असं बरंचसंच प्रॉब्लेम होतात. तर एवढीच काळजी घ्यायची की पाण्याचं प्रमाण अगदी कमी प्रमाण ठेवा. तुम्ही तीन दिवसातून दोन दिवसातून जरी पाणी घातलं तरीही चालतं. असं नाही की तुम्ही सकाळ संध्याकाळ अगदी भरपूर असं पाणी घातलंच पाहिजे, त्यामुळेही आपलं धन हे व्यवस्थित उगवत नाही. तर याची काळजी तुम्ही नक्कीच घ्या.
आता घटाला घातलेले माळ असतात ते आपण पहिल्या दिवशी घातलेली खाऊची माळ ही शेवटपर्यंत तशीच ठेवली जाते आणि रोज अशा वेगवेगळ्या प्रकारच्या माळा घातल्या जातात. काही ठिकाणी नऊ दिवस तरवाडाचीच घातली जाते, तर काही ठिकाणी वेगवेगळ्या फुलांची, जास्वंदीची, झेंडूची, गुलाबाची अशी पद्धत आहे वेगवेगळी. तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशी घालू शकता. तुळशीची पण आणि बेलपत्राची पण माळ घातली जाते काही भागांमध्ये, तर तेही तुम्ही घालू शकता. घटाच्या बाजूला जे आपण फुलं वाहतो ते रोजच्या रोज बदलली तर चालतात, पण घटाची जी माळ आहे ती काढली जात नाही, ती नऊ दिवस होईपर्यंत तिथंच ठेवली जाते. आता देवाला जी आपण फुलं घा वाहतो ती ही शिळी फुलं अगोदर काढून घ्यायची आणि दुसऱ्या दिवशी परत ती ताजी फुलं परत देवाला अर्पण करायची असतात. कारण देवही आता आपण पानावरती बसवलेले असतात, देवही आपण उठवत नाही, म्हणजे हलवून देवपूजा वगैरे करत नाही. नऊ दिवस देवही तसेच ठेवले जातात. फक्त फुलं पाना फुलं आपण बदलू शकतो. नैवेद्य दोन वेळा दोन वेळेस नैवेद्य दाखवला जातो. आता काही भागांमध्ये नऊ दिवस नऊ प्रकारचे नैवेद्य दाखवले जातात, तर काही भागांमध्ये जे फराळाचं बनलेलं असतं ना तेच दाखवलं जातं. आता तुमच्याकडे जशी पद्धत आहे तशा पद्धतीने तुम्ही दाखवू शकता. अशा पद्धतीने जर तुम्ही घटाला पाणी घातलं ना तर नक्कीच तुमचा घट हा खूप छान असा उगवेल आणि तो हिरवागार असा टवटवीत पण राहील, अजिबात पिवळाही पडणार नाही किंवा त्या घटाला बुरशीही येणार नाही. तर या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा आणि घटाला पाणी घाला. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतर एका नवीन व्हिडिओजमध्ये. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर श्री स्वामी समर्थ सर्वांना.